नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात पुन्हा एक वाघीण जेरबंद. 8 दिवसात दुसरी वाघीण जेरबंद. गवराळा येथे एक वाघीण वन विभागाने पकडली. 8 दिवसापूर्वी एका वाघिणीने तालुक्यातील खैरीपट येथील डाकराम देशमुख यांचा जीव घेतल्यानंतर त्या वाघिणीला जेरबंद केले असले तरी पुन्हा वैनगंगा व चुलबंद नदीच्या खोऱ्यात जनावरांची शिकार करून दहशत पसरवणाऱ्या दुसऱ्या वाघिणीला सुद्धा गवराळा येथे पकडण्यात वन विभागाला यश आले आहे. वैनगंगा नदी खोऱ्यात सतत भ्रमंती करीत असलेल्या वाघिणीने गवराळा येथील मधुकर केजरकर यांच्याकडील शेतावर बांधलेल्या वासराची शुक्रवारी रात्री दरम्यान शिकार करून मारले होते. शनिवारी 5 एप्रिल रोजी सदर वाघिणी याच परिसरात धानाच्या शेतात सुस्त असल्याची माहिती वन विभागाला कळताच पुन्हा मनुष्य तथा वन्यजीव संघर्षाची शक्यता लक्षात घेता उपवनरक्षक राहुल गवई यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक उपवनरक्षक संजय मेंढे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चन्ने यांच्या नेतृत्वात शिकार केलेल्या भागात मचान उभारून पिंजरा व कॅमेरा लावण्यात येऊन शार्प शूटर तैनात करण्यात आले होते. काही वेळाने वाघीण पुन्हा घटनास्थळी येताच शार्प शूटरने अचूक निशाणा लावीत वाघिणीला बेशुद्ध केले. तात्काळ सदर वाघिणीला जेरबंद करून तिची रवानगी करण्यात आली. विशेष म्हणजे खैरीपट भागात 1 ते 1.5 महिन्यापासून वाघाची भ्रमंती असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण होते. शेतकरी वन विभागाला वाघास पकडण्यासाठी विनंती करीत असताना जोपर्यंत मनुष्यावर हल्ला होत नाही तोपर्यंत वाघास पकडता येत नाही असे लाखांदूर वन विभागाचे अधिकारी सांगत होते. त्यामुळेच डाकराम देशमुख सारख्या युवा शेतकऱ्याचा जीव गेला. मात्र गवराळा येथे कसलीच मनुष्यहानी झाली नसली तरी भविष्यात संघर्षाची स्थिती लक्षात घेता दुसऱ्या वाघिणीला जेरबंद करण्यात आले. मात्र हाच नियम खैरीपट येथे लावून वाघ पकडला असता तर एका निष्पाप शेतकऱ्याचा जीव गेला नसता. मात्र वन विभागाच्या अडेलतट्टू धोरणामुळे नाहक बळी गेला असून यात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी शेतकरी वर्गात चर्चा सुरू आहे. आठवडाभरात 2 वाघीण जेरबंद झाल्या असल्या तरी तालुक्यात पुन्हा वाघांची भ्रमंती सुरूच आहे. शनिवारी सायंकाळी चपराट शेतशिवारात वाघ फिरत असल्याचे शेतकऱ्यांनी बघितले. बिबटे तर खुलेआम फिरताना दिसत आहेत. लाखांदूर तालुक्यात पट्टेदार वाघ व बिबट्यांची संख्या वाढली असल्याने भविष्यात अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.